तर मित्रांनो नमस्कार. आता सध्या जे काही चाललंय, नवीन विषय चालले, तर आजार जे काही नवीन आलेले आहेत त्यावर थोडीशी माहिती घेऊ डॉक्टरांकडून. तर नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते.
डॉक्टर साहेब, मला एक असं विचारायचं आहे की आता सध्या हे नवीन नवीन आजार येत आहेत, जसे डोक्यावरचे केस जात आहेत लहान बाळांच्या, मुलांच्या, तसेच अजून व्हायरस येत आहेत नवीन नवीन, तर याच्यावरती काय उपचार आहेत आणि ते कशामुळे येत आहेत हे थोडंसं सांगा आपल्या प्रेक्षकांना.
हे बघा, आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला मी अशा पद्धतीचं उत्तर देतोय की आज लोक ऍक्च्युली वेड्यात काढतात.
अच्छा.
कारण का याच्याकडे कोणी लक्ष द्यायला नाही की पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास.
अच्छा.
याच्याकडे कोणी लक्ष लक्ष द्यायला तयार नाही. कारण का मी काउंटिंग केलेलं आहे, मी त्याच्यावर कोणतं संशोधन केलेलं नाही, परंतु शेवटी ऐकत आलोय की ही प्रकृती हजारो करोडो वर्षापासून निर्मिती आहे.
अच्छा.
आणि त्याच्यावरती हे जीव जीवाणू जे जन्माला घातले मूळ प्रकृतीने, म्हणजे नैसर्गिक जन्माला आले, तर ते जगत असताना सुद्धा प्रकृतीने त्यांना जेवढेही सर्व प्रकारचे जितकेही जीव आहेत त्यांच्यामध्ये हे बॅक्टेरिया आणि जे व्हायरस म्हणतो आपण ना, हे त्यांच्यावर ऍक्च्युली त्यांना त्याचंच सुरक्षा कवच आहे. इथं आपण सायन्स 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 म्हणून आपण जितकं प्रगत होतो, जितकं विनाशाला कारणीभूत ठरलो, तितकं प्रकृतीनं च्या पूर्ण रूपामध्ये टोटली बिघाड करून ठेवलेले आहेत प्रकृतीच्या.
अच्छा. अच्छा.
म्हणून हे व्हायरसचं जे फॅड आहे ना, व्हायरस कधीही ह्या पृथ्वी तलावरती नवीन येणार नाही.
नाही.
ज्या वेळेस तो सापडतो त्यावेळेस कुणाचं तरी कुणीतरी जरी निदान केलं, त्याचं नाव दिलं आणि तो व्हायरस येतो, व्हायरस आला किंवा त्याची नवीन निर्मिती झाली अशी म्हणतात. तर ह्या कल्पना नेहमीच ह्या चुकीच्या आहेत. कारण का माझं मत मी मांडत असताना या विषयावरती, तर ह्या पृथ्वीवरती जे नैसर्गिक जी उत्पत्ती आहे
अच्छा.
ती प्रत्येक व्हायरसची आहे ना, आज तुम्ही त्याचं नामकरण करताय. अहो, साध्या साध्या गोष्टी आहेत त्या प्रकृतीमध्ये की जे निर्मिती आहे ते ओरिजिनल आहे.
अच्छा.
तुम्ही साधी साधी गोष्ट घ्या, आता तुम्ही A1 दूध आणि ते कशापासून मिळतं? जर्सी गाईपासून मिळतं, बरोबर का नाही?
जर्सी गायीपासून मिळतं. हा. हो.
मग ती मानवासाठी हानिकारक ठरलं.
अच्छा.
परंतु तुम्ही याच्याकडे बघा, तुमचं उत्पन्न वाढीसाठी तुम्ही काय केलं, समजा जर्सी बनवली म्हणजे त्याच्यामध्ये डुकराचं क्लोन आहे,
हो.
बरोबर का नाही?
अच्छा.
मग आता तुम्ही जर अशी मिश्रण प्रत्येक याच्यामध्ये केली आता ह्या केली तर त्याच्यातून व्हायरस नेहमी बघा, माझ्या शरीरामध्ये जे बॅक्टेरिया व्हायरस आहेत ते जर त्या प्राण्यांमध्ये गेले तर त्या प्राण्याला तो व्हायरस लागू झाला किंवा तो कुठून आला, कसा आला. आपण आतापर्यंत बरेच व्हायरस बघितलेले आहेत की ते कोणत्या कोणत्या कशा प्राण्यातून आलेले आहेत. पण प्राण्यामधले जे व्हायरस आहेत ते माणसामध्ये मिसळले तर तो व्हायरस येणारच आहे, त्याच्यापासून आजार निर्मित होणारच आहे. म्हणून सांगायचं म्हटलं, जर समजा जर्सी गायीमध्ये डुकराचं क्लोन असेल, कारण आता ते बघा तेवढंच दूध देते, दिसायला तशीच दिसते, परंतु तिचं मांस आणि दूध दूषित आहे की नाही?
आहे.
म्हणजे तुम्ही याच्यातलं त्याच्यात, त्याच्यातलं याच्यात सर्व काही अन्न जो प्रकार आहे, जी ओरिजिनल जे अन्न साखळी आहे, हा, तिची तुम्ही वाट लावून टाकली विकासाच्या नावाखाली, संशोधनाच्या नावाखाली, विज्ञानाच्या नावाखाली. कारण का स्थलांतर हा प्रकार आहे का नाही, माझ्यातलं जनावरांमध्ये, जनावरातलं माझ्यामध्ये, त्यांच्यातलं सर्व मानवामध्ये, ही जी मिक्सिंग झाली का नाही, त्याच्यामुळं ते व्हायरस हे कोणाच्याही कोणामध्ये घुसणार आणि अचानक येणार. त्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल, आणि या गोष्टीकडे तुम्ही आता जाणं शक्य नाही, तरी सुद्धा जाण्याचा जरी प्रयत्न केला की मूळ गोष्टीकडं स्थलांतर जे आहेत ना, स्थलांतर आता कारण नसताना बघा, आता पशु पक्षी प्राणी तुम्ही काय केले पाहिजे की आहे त्या व्यवस्था प्रकृतीने कशी केली व्यवस्था की जिथं ज्या पद्धतीचं वातावरण आहे तिथं त्या गोष्टीची निर्मिती केलेली आहे आणि ते आहे तशीच ठेवली गेली पाहिजे. विनाकारण आता आपण गायीच्या बाबतीत बोलू किंवा इतर प्राण्यांच्या बाबतीत, विनाकारण ह्या देशातला, त्या राज्यातला, त्या प्रांतातला तो प्राणी इथं किंवा पशु पक्षी आणायचे तिथं, परंतु निसर्गाची जी नैसर्गिक निर्मिती आहे त्याला जी पोषक वातावरण आहे तिथं, पण तुम्ही उत्पादन नावाच्या वाढीच्या नावाखाली किंवा संशोधनाच्या नावाखाली किंवा अधिक उत्पादन ती वस्तू किंवा जे काय असेल ते देते म्हणून त्याचं स्थलांतर, ही तर सर्वात मोठी घातक बाब ठरली. आता तुम्ही सांगा, गाय घ्या, जर तुम्ही राजस्थान, आपलेच प्रांत आहेत, राजस्थानमधली गाय जर महाराष्ट्रात मध्ये आणून पोसायची म्हटलं किंवा महाराष्ट्रात तिथे नेऊन पोसायची म्हटलं, हे स्थलांतर धोकादायक आहे. तुम्ही साधी गोष्ट घ्या हो, समजा कोकणामध्ये हापूस तयार होतो, जो हापूस खायला लागतो रत्नागिरीचा, रत्नागिरी हापूस म्हणून, मग त्याची कितीही क्लोन करून रोप, कितीही कलम करून सगळे आपण देशभर जरी लावले तरी त्या पद्धतीचा हापूस तयार होतो का? म्हणजे समजा आपल्या महाराष्ट्राची खिलार गाय आहे किंवा डोंगरी गाय आपल्याकडे आहे, त्याच्या त्या गाया जर दुसरीकडे स्थलांतर केल्या तर त्यांचं जे पालन पोषण करण्याची जी नैसर्गिक स्थिती इथं निर्मित आहे तिला जर तुम्ही दुसऱ्या, ती जगेल, परंतु तिच्यापासून जी पोषक तत्व मिळतात ते कधी मिळणार नाहीत. म्हणजे हिमालयातली वनस्पती फार मोठी आणि फार जबरदस्त म्हणण्यापेक्षा या आंब्याच्या उदाहरणावरून की तुम्ही घ्या, म्हणजे तुम्ही राहता त्या ठिकाणी जे पोषक वातावरण प्रकृतीने सुरुवातीपासूनच निर्माण केलेलं आहे, हा, त्याला आहे तसं जर सांभाळण्याचा प्रयत्न केला तुम्ही तर तुम्हाला ही व्हायरस नावाची गोष्ट दिसणार नाही.
हो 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 बरोबर.
परंतु तुम्ही जर ही सर्व काही मिश्रण करत असाल आणि त्याचा वापर करत असाल आणि आता त्याच्यात फपवलेलं केमिकल, काय केमिकल तर काय पृथ्वीच्या बाहेरच आणलं का?
अच्छा. हा. नाही.
पण विकासाच्या नावाखाली त्याचा सुद्धा बळी. अहो, सर्वात मोठं तर पहिले एकच आहे, केमिकल हे मानव बॉडीला हानिकारक आहे आणि प्रत्येक गोष्टीला हानिकारक आहे.
अच्छा.
हे इथं सिद्धांत आहे का नाही?
हो.
मग सर्रास केमिकलचा वापर केला जातो.
केलं जातं.
त्यामुळं पर्यावरणाचा जो ऱ्हास आहे, पर्यावरणाचा जो समतोल आहे, हा मानव राखू शकला नाही, आज बी राखण्याचे प्रयत्न करत नाही.
हो. बरोबर.
त्याच्यामुळं ह्या गोष्टी सतत होतच राहणार, कारण याच्यामध्ये स्थलांतर फार मोठ्या गोष्टी आहे. बघा की याचं क्लोनिंग, त्याचं क्लोनिंग, त्याचं क्लोनिंग, म्हणजे कुठं काय
होत राहतं.
सिद्धता आणि ओरिजिनल ह्या गोष्टी राहिलेल्याच नाहीत.
नाहीत राहिले.
प्रत्येक गोष्ट संकरित करून त्याचं उत्पादन वाढीच्या मागे लागलेली मंडळी आहेत. अहो, तुम्ही विचार करा, 90% जास्त जगामध्ये मांसाहार केला जातो.
हो.
आणि त्याच्यामध्ये हे जे हायब्रिड बनवलेलं आहे ना संकरित, <clears throat> याचं अन्न म्हणून का खा, म्हणजे ते सगळे खातात, अगदी आवडीने खातात.
हो, हायब्रिड, हो. हो.
त्यामुळं त्या व्हायरसला ऑटोमॅटिकली तुमच्या मानवामध्ये पोषणासाठी जागा आहे किंवा तुम्ही करून ठेवलेले आहे, त्यामुळं तो येतो आणि तुमच्याकडे घुसतो आणि ताबडतोब त्याचे विकार तुमच्या, म्हणजे ह्याला नवल मानण्याची काही गरज नाही. समजा ठीक आहे, तुम्ही म्हणले की लहान मुलाची केस, अहो इथे ह्याच गोष्टी कारणीभूत आहेत.
बरोबर आहे.
हा? तिथं
आपण पाहिलं आता की प्रसार माध्यमातून पाहिलं आपण बुलढाण्यामध्ये की बऱ्याचशा टक्कल पडत चाललंय लहान मुलांसाठी.
आणि प्रसार माध्यम बघा याच्यामध्ये काय आता ते सगळं वाईटच विषय, फार मला वाईट अनुभव आहे माझ्या जीवनामध्ये या प्रसार माध्यमाचा सुद्धा. अवघं बोललं तर कसं आहे की लोक काहीतरी लगेच रागाचा विषय येतो, आमचा अपमान केला, अमकं केलं. फक्त पैसा
फक्त पैसा.
हाच विषय आहे. बाकीचं दुसरं कोण किती मरतो, आता तुम्ही सांगा, मार्केटमध्ये एवढी उत्पादन आहेत, जो तो जोगतोय करतोय, सगळं काय करतोय, परंतु तुम्ही सांगा, जी गोष्ट मानवासाठी घातक आहे त्याचे सुद्धा मीडियावरती आणि एवढ्या मोठमोठ्या जाहिराती त्याच्यावरती अरबो खरबो मध्ये खर्च हे आपण आपल्या डोळ्याने पाहतोय.
पाहतोय आपण. हो.